आमदार साहेब, आज तुम्ही भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे जे खासदार आहेत त्यांच्या कार्यालयासमोर निदर्शनं केलेली, काय नेमकी मागणी काय आता? कारण महाराष्ट्रभर विरोध होतोय हर्षवर्धन सपकाळ यांचा.
आमचे वंदनीय हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची बाबतीत जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतानशी गणना करण्याचं काम केलं, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज खासदार कल्याण काळे काँग्रेसचे येते म्हणून आम्ही आज इथं आंदोलन केलं. खरं म्हणजे आमच्यासाठी दुर्दैव आहे, कुठं माझे छत्रपती शिवाजी महाराज, कुठं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची नीतिमत्ता, देवासारखी पवित्र माणूस, आणि त्यांची तुलना हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे टिपू सुलतानसाठी करतात. अरे ते क्रूर वृत्तीचा, त्यांनी लाखो हिंदूंचे धर्मांतर केले, अत्याचार केला, स्त्रीवर केले. अरे माझे छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याही जाती धर्माचा असेल त्याचं संरक्षण करण्याचं काम, माझ्या शेतकऱ्याचं संरक्षण काम, आज जगाच्या पाठीवर एकच राजा होता तो छत्रपती शिवाजी महाराज होता. आणि आज दुर्दैवाने काँग्रेसला स्वतःची मतपेटी ठेवण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असं वक्तव्य करणं हे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सपकाळना केलं. खरं म्हणजे मी जाहीर करतो, एखाद्याने हर्षवर्धन सपकाळच्या तोंडाला टाळं लावलं, कुठेही भेटलं, जालन्यात आला तर करणारच, पण कोणी करीत असेल त्याला 2 लाख रुपये बक्षीस देण्याचं काम मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष करतो. कारण की जेव्हा जेव्हा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कोणी अपशब्द बोलेल आणि त्यांची तुलना कोणाशी अशा गैर हलकट लोकांशी करीत असेल, काँग्रेसच्या लोकांचा कायम निषेध आणि जनता यांना माफ करणार नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून मी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा जाहीर निषेध करतो.
संजय राऊत असं म्हणतात की पाकिस्तान टिपू सुलतानला मानतो, त्यामुळे भारतीयांनी क्रिकेट नाही खेळलं पाहिजे असं फडणवीसांनी सांगावं त्यांना.
संजय राऊताला आता पाय चाटायची सवय लागली म्हणून तर त्यांचं जन्मच संपलंय. काय राहिलंय संजय राऊतनं संपलं. मी संजय राऊतला सांगतो, संजय राऊतना स्वतःचा पक्ष संपिला. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जर जिवंत जर असते तर त्यांनी 100% संजय राऊतच्याही थोबाडीत मारले असती आणि तू असं का बोलतोय म्हणून. पण दुर्दैव हे आज स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे नाही म्हणून त्या पक्षाची अशी वाईट वाट केली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाबतीत संजय राऊत असतील तर अजून कोणी असेल या नालायक लोकांनी कोणी बोलू नये असं मी जाहीरपणे सांगतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.